कमी झालेले आहे. बऱ्यापैकी गाई म्हशी नाही आहे आपल्याकडे, बैल हे पण नाही आहे. तर आपण त्याचा वापर करायचा यामध्ये, ती आपण घेतलं आणि जतन केलं पाहिजे यामध्ये. पशुधन स्थानिक पातळीवर उपलब्ध संसाधनावर आधारित आणि भारतीय परंपरेत रुजलेली रसायनमुक्त शेती आहे ही नैसर्गिक शेती. यामध्ये नैसर्गिक शेतीमध्ये पारंपरिक आणि स्वदेशी पद्धतीचा चालना देण्याचे उद्देश
नैसर्गिक शेती करायला जे काही अडथळे येतील ते सोडवण्याचं काम ही कृषी सखी करणार आहे. आणि कृषी सखीला कृषी विभागाकडनं मानधन चालू होणार आहे. ती पण असे ऍक्टिव्ह पाहिजे. रेकॉर्ड वगैरे त्या शेतकऱ्याचं काय काय शेतात केलं ते सगळं लिहिलं, हा ते रजिस्टरला लिहायचंय.
शेतात काय काय वापरलं, कसं काय केलं.
तर तिचं शिक्षण पण होणं महत्वाचं आहे. आणि तिचं काही ट्रेनिंग वगैरे असेल ते कृषी विभाग नियोजित ठिकाणी कळवून त्यांचं ट्रेनिंग देणार आहेत. पण त्या ट्रेनिंगला पण जाणारी ती महिला पाहिजे.
ट्रेनिंग नाशिकला होईल, नाशिकला रामेतीला होईल. तिथे ट्रेनिंग सेंटर आहे आपलं. तिथं यायची पण तयारी पाहिजे त्यांची, म्हणजे आपल्याला तिथे हे करता आलं पाहिजे. नाशिक फार काय लांब नाही आपलं.
आणि जर समजा बाजारपेठ जास्त जर सेंद्रिय शेतीतून जर जास्त उत्पादन घेतलं आपण तर त्याला आपण म्हणतो बाजार मिळत नाही, वेगळं काही व्यासपीठ नाही. तर तशी व्यासपीठाची वेगळं बाजार व्यवस्था अशी तयार केलेली आहे कृषी विभागाने. Igatpuri organic farmer producer company Waghire या नावाने रजिस्ट्रेशन झालेले आहे आणि काम चालू आहे. तर सेंद्रिय उत्पादन घेऊन आपण प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून ते पुढं विकणार आहे ती, नाही का. तर अशी व्यवस्था सरांनी आपल्याला ती करून दिली. पण ज्ञानेश्वर, या कार्यक्रमाचा उद्देशच असा आहे का शेतकऱ्यांचे पैसे कसे वाचतील ना आर्थिक दृष्ट्या तो सक्षम कसा होईल त्याच्यासाठी बीज प्रक्रिया हा एक उपक्रम कृषी विभागाने आपल्या समोर आणलाय.
की नैसर्गिक शेती आपण आता ही पहिले आपल्याला तुम्हाला माहिती आहे सेंद्रिय शेती आपण तुम्हाला सांगितली होती. आता आपल्याला निसर्गाकडे वळायचं आहे आणि नैसर्गिक शेती करायची ती कशा पद्धतीने ते सांगणार आहे. नैसर्गिक शेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला पशुधन आहे आणि स्थानिक पातळीवर जे संसाधन म्हणजे आपल्याकडे जे उपलब्ध आहे. नैसर्गिक शेती म्हणजे शेतावरती आपल्या शेतामध्ये जे आहे त्याचाच वापर करून आपण ही नैसर्गिक शेती करणार आहे.
ॲग्रीस्टॅक नोंदणी केल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो काय पंचनामा होतो, नैसर्गिक आपत्ती येते किंवा वेगवेगळ्या योजना येतात, कृषी विभागाच्या असो, महसूल विभागाच्या असो, कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी ॲग्रीस्टॅकचं जे काय नोंदणी आहे, जे काय तुमचा farm I D, farmer I D, ते फार महत्त्वाचे आहे. त्याच्याशिवाय तुमचं कोणतीही गोष्ट कोणतीही होणार नाही. म्हणजे इवन तुमचं बँक लोन सुद्धा जर असेल, तुमचा फार्म I D दिला, त्यावरती तुम्हाला समजा क्रॉप लोन घ्यायचं आहे, तो फार्म I D टाकला आणि तुम्हाला लोन सँक्शन होईल. मग तिथं सातबारे घेऊन जा, आट घेऊन जा, याची सही नाही, त्याची सही नाही, या सगळ्या गोष्टीपासून सुटका जर पाहिजे असेल तर ॲग्रीस्टॅकची नोंदणी ही फार महत्त्वाची आहे. तरी सर्वांनी ती ॲग्रीस्टॅकची नोंदणी जे राहिले आहेत त्यांनी करून घ्यावी असं मी कृषी विभागातर्फे सर्वांना आवाहन करत आहे.